नमस्कार, मी Dr. Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. आजचा प्रश्न आहे की Radiation Therapy आपण कधी कधी देऊ शकतो. तर सर्वसाधारणपणे बघायला गेलं, कॅन्सरसाठी तीन प्रचलित उपचार पद्धती आहेत: शस्त्रक्रिया अर्थात सर्जरी, Radiation Therapy आणि तिसरं आहे ते किमोथेरपी. यामध्ये आप जाणून घेऊयात की ही Radiation Therapy आपण कधी वापरतो, कोणाला वापरतो आणि कशा प्रकारे वापरतो. तर Radiation Therapy ज्या उद्देशाने किंवा ज्या हेतूने आपण रुग्णाला देतो त्याप्रमाणे रेडिएशनचे प्रकार पडलेले असतात. शरीरातील काही कॅन्सर असे आहेत की ते शस्त्रक्रियेविना, किमोथेरपी विना केवळ रेडिएशनने आपण बरे करू शकतो आणि याला म्हणतात की डेफिनेटिव्ह Radiation Therapy किंवा क्युरेटिव्ह इंटेंट Radiation Therapy. म्हणजेच यामध्ये फक्त आणि फक्त रेडिएशन आपण वापरतो आणि आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर स्वरयंत्राचा cancer, early vocal cord cancer, यामध्ये फक्त रेडिएशन देऊन आपण स्वरयंत्राचा अर्ली वोकल कॉर्ड कॅन्सर पूर्णपणे बरा करू शकतो. बऱ्याच वेळेला असं होतं की रुग्णाला शस्त्रक्रिया सुरुवातीला होते आणि शस्त्रक्रिया झाल्यानंतर जो रिपोर्ट येतो त्या आधारावर आपण पुढे ठरवतो की रुग्णाला पुन्हा आजार येऊ नये किंवा रिकरन्स होऊ नये यासाठी आपल्याला काय करता येईल. तर अशा पद्धतीने जेव्हा एखाद्या रुग्णाची शस्त्रक्रिया झालेली आहे आणि आजार येऊ नये म्हणून शस्त्रक्रियेच्या नंतर आपण Radiation Therapy देतो, त्याला म्हणतात ॲडज्युवंट Radiation Therapy किंवा शस्त्रक्रियेनंतर दिली जाणारी Radiation Therapy. उदाहरण द्यायचं झालं तर स्तनाचा कॅन्सर, यामध्ये बहुतांश वेळा सुरुवातीला शस्त्रक्रिया होते, त्यानंतर काही स्त्रियांना त्यामध्ये किमोथेरपी दिली जाते आणि त्यानंतर आपण Radiation Therapy देतो जेणेकरून आजार पुन्हा येऊ नये आणि यालाच म्हणतात ॲडज्युवंट Radiation Therapy. अजून एक प्रकार आहे ज्यामध्ये सुरुवातीला रेडिएशन देतात आणि रेडिएशन झाल्यानंतर शस्त्रक्रिया केली जाते, ह्याला म्हणतात निओ ॲडज्युवंट Radiation Therapy किंवा शस्त्रक्रियेच्या अगोदर दिली जाणारी Radiation Therapy. ह्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर अन्ननलिकेचा कॅन्सर. बऱ्याच वेळेला अन्ननलिकेचा कॅन्सर हा छातीतल्या जटिल अवयवांना चिकटलेला असतो, त्यामुळे शस्त्रक्रिया पूर्णपणे सक्सेसफुल होणं सुरुवातीला कठीण असतं. अशा रुग्णांना आपण अगोदर Radiation Therapy देतो जेणेकरून त्याचा आजाराचा व्हॉल्यूम किंवा आकार कमी होतो आणि त्यानंतर शस्त्रक्रिया केली जाते जेणेकरून ती शस्त्रक्रिया सक्सेसफुल होते आणि पेशंटचं आयुष्यमान वाढायला त्यातून मदत होते. यालाच म्हणतात निओ ॲडज्युवंट Radiation Therapy.